आहे माजी नगरसेवक अविनाश ठाकरे सर, आम्ही तुमच्याकडनं नेमकं जाणून घेऊ आता पुढे लोकसभा पुढे विधानसभाचे आणि महानगरपालिकेचे इलेक्शन राहणार, कशा प्रकारे नियोजन राहणार, काय तयारी आहे, काय रणनीती आहे त्याबद्दल.
नुकतंच लोकसभेचं जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये आम्हाला जो काही फटका बसला किंवा आम्ही कुठे कमी पडलो याचं आकलन करणं आता सुरू आहे. बूथशहा आम्ही सगळ्या माहिती गोळा करतो आहे आणि त्याच्यानुसार कुठले कुठले फॅक्टर आता आमच्या आमच्यापासून दूर गेले किंवा कुठले कुठले फॅक्टरमध्ये अँटी इन्कम्बन्सी होती याचा एक आढावा या सात आठ दिवसामध्ये होऊन जाईल. आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे सुद्धा सर्व प्रकारचा आढावा घेत आहे आणि त्याच्यानंतर मग ज्या ज्या ठिकाणी आम्ही कमी पडलो आहे त्या त्या ठिकाणी काय आम्हाला नियोजन करता येईल त्या प्रकारचं एक प्लॅनिंग आम्ही करू. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मतदार जे आहे बऱ्याच प्रमाणात मतदान यादीतून मतदारांचं नावं कटलेले आहे, त्यामुळे ती मतदार नोंदणीची प्रक्रियासुद्धा आम्ही आता सुरू केलेली आहे. बेसिकली आमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीला मानणारा जो मतदार आहे त्याचे नावं नव्हते, तर ते परत मतदार यादीमध्ये आणणं हा सुद्धा एक नियोजनाचा भाग आहे. बूथशहा कशा प्रकारे आम्हाला अजून चांगलं नियोजन करता येईल आणि प्रत्येक मतदारापर्यंत आम्ही कसं पोहोचू याच्याबद्दलचं एक आकलन तयार करून तो रोडमॅप जो आहे तो देवेंद्रजी आणि बावनकुळेजी सांगतील त्याप्रमाणे आमची कार्यपद्धती येणाऱ्या काळामध्ये राहणार आहे.
युवकांना पक्ष संघटनेमध्ये एक संधी देऊन बळकट करण्यासाठी काय नियोजन राहणार?
बेसिकली आता या सगळ्या आकलनानंतर एक अंदाज आपल्याला येणार आहे की बा कशा प्रकारे काय काय घडले आहे, त्याच्यानुसार पार्टीचे शीर्षस्थ नेते त्या प्रकारे नियोजन करतील आहे की तरुणांना कुठल्या प्रकारे पक्षामध्ये ॲडजस्ट करायचं. तशी तर भारतीय जनता पार्टी हा युवक मोठ्या प्रमाणात युवक भारतीय जनता पार्टीसोबत जुळलेला आहे, पण अजून त्याच्यामध्ये काही समीकरणामध्ये युवकांना अजून जोडता येईल का त्याचं निश्चितपणे नियोजन आमच्या पक्षाचे शीर्षस्थ नेते करतील.
भारतीय जनता पार्टीचे आपण सिनियर लीडर आहात, आज आपला वाढदिवस आहे, त्यानिमित्त आमच्या चॅनलतर्फे तुमचं स्वागत, शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप काही नाही, साधारणतः आम्ही आम आमच्या पक्षामध्ये एक पद्धत आहे की आम्ही जे वाढदिवस आहे हा अवडंबर न वाजव न माजवता आम्ही सा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो.
काय आपला एक मेसेज राहणार सर?
आज आमचे जे कार्यकर्ते आहे म्हणजे आम्ही एका समाजाला रिप्रेझेंट करतो, त्याच्या संघटनेसुद्धा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. तेव्हा महाराष्ट्रभर कुठे अनाथ आश्रम असेल, कुठे वृद्धाश्रम असेल त्या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे. शालेय शिक्षणाचं साहित्य वाटवण्याचे कार्यक्रम सुरू आहे. एक सामाजिक उपक्रम या माध्यमातून चालवतो आणि या निमित्ताने एक गेट टुगेदर होऊन आपल्या सर्वांशी सर् सर्वांशी संवाद होतो आणि त्या संवादातून चांगला काही समाजासाठी करण्याचा प्रयत्न आमचा सातत्याने राहतो.
Thank you.